बदलापूर शहरात सध्या बदलापूर रेल्वे स्थानकाचं काम प्रगतीपथावर आहे, परंतु हे काम करत असताना त्यामध्ये जुन्या साहित्याचा वापर करत असल्याचा आरोप सध्या काही स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी केला आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे त्यांनी रेल्वे प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्यांकडे याची तक्रार केली आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. माजी नगराध्यक्ष राम पातकर आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगाल सर, तुम्ही याबाबत मुख्यमंत्र्यांना तक्रार केली होती?
नाही, माझ्याकडे काही रेल्वे पॅसेंजर्सनी संपर्क साधला. ठाणेकर पार्कमधल्या मोरे मॅडम आहेत त्यांनी आणि इतर बऱ्याच लोकांनी संपर्क साधल्यानंतर मी एकमतची बातमी वाचली. त्यानंतर असं लक्षात आलं की हल्ली सगळे कॉन्ट्रॅक्टर गव्हर्नमेंटच्या खात्यामध्ये काम करतायत, खूप निकृष्ट दर्जाचं काम करतायत. मग ते नगरपालिका असू दे, रेल्वे असू दे. मग आता मी तर इशारा देऊ इच्छितो की आपण तातडीने कामाची क्वालिटी सुधारली पाहिजे आणि जे निकृष्ट दर्जाचे काम करतायत त्यांच्यावरती तातडीने त्या त्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे. म्हणून त्या दिवशी रात्रीच मी DRMना ट्विट केलं, आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवना ट्विट केलं, गडकरी साहेबांना ट्विट केलं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही ट्विट केलं आणि तातडीने कारवाई करण्याचे आदेश त्यांनी DRM साहेबांनी दिले. आणि मी सांगू इच्छितो की बदलापूर स्टेशनच्या परिसरातील त्यांचा ॲक्सेस रोडसुद्धा खराब झालेला आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, रस्त्याचं पाणी तिथे वाहून जात नाही, त्याच्यामुळे खड्डे पडलेले आहेत. आता नागरिक इथे जनावरं राहत आहेत, नागरिक राहत आहेत, याची काळजी घेतली पाहिजे अशी आठवण मी त्यांना देऊ इच्छितो. जर तुम्ही अशी कारवाई नाही केली तर आम्ही त्यांना सोडणार नाही. मी त्यांची तक्रार करत राहणार. त्यांना जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना, खालच्या अधिकाऱ्यांना की आपण तातडीत दखल घ्या आणि जे अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर पण कारवाई करा. कंत्राटदारावरती कारवाई कराच, पण जे अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावरही कारवाई करा अशी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे.
काही कारवाई तुमच्या मागणीवर त्यांनी केली आहे का आतापर्यंत?
मी ट्विट केल्यावरती DRMने केलं, DRMने त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना पाठवलं, खालच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना पाठवलं आणि खूप मोठ्या प्रमाणात कारवाई होत आहे.
तुम्ही रस्त्याचा एक मुद्दा मगाशी उपस्थित केला. स्थानिक खासदार इकडे महाविकास आघाडीचे आहेत, त्यांनी अनेक वेळा रेल्वे प्रशासनाची भेट घेऊन त्याबाबत मागणी त्या रेल्वे प्रशासनाकडे केली होती, परंतु अजूनही तो रस्ता पूर्ण होऊ शकला नाही. कुठेतरी खासदारांचा अपयश वाटतं का यामध्ये?
मी राजकारणाच्या कुठल्याही लोकांच्या विषयी नाही बोलणार, पण मला असं वाटतं की माझं ह्या बदलापूरवरती प्रेम आहे. बदलापूर शहर सुंदर, स्वच्छ, टुमदार व्हावं म्हणून मी अनेक रेल्वेच्या संदर्भातील मागण्या केलेल्या आणि करत राहतो आहे. आणि माझं केंद्रामध्ये आपलं सरकार आहे मोदी साहेबांचं आणि गडकरी साहेब आहेत, केंद्रामध्ये अनेक मंत्री माझ्या परिचय, त्याचा फायदा आपण रेल्वेला कसं होईल यासाठी मी प्रयत्न करेल, पण वैयक्तिक मी कोणावरती टीका करणार नाही.
एकंदरीत हजारो कोटी रुपये खर्च करून रेल्वे प्रशासन वेगवेगळं काम हाती घेत असतं. बदलापूर रेल्वे स्थानकाला देखील कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे आणि असं असताना असे जुनं साहित्य वापरण्यात आल्यामुळे अधिकाऱ्यांवर एक प्रकारे नाराजी नागरिकांची देखील व्यक्त केलेली आहे आणि त्याचंच कुठेतरी गांभीर्य लक्षात घेता राम पातकर यांनी या अधिकाऱ्यांवर आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यावर देखील कडक कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे आणि रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. आता कधीपर्यंत हे अधिकारी योग्य ती कारवाई त्या अधिकाऱ्यांवर करतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.